श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी चॅनलमध्ये. आज आपण शिवलिंगाची पूजा करताना जे साहित्य वापरणार आहोत ते ऐकूया. पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. केशर पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकेच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहावयाची. असे केल्यास धनलाभ होतो. दूध. शिवलिंगावर दूध वाहावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर व्हावे. तूप वाहिल्यास जीवनामध्ये प्रगती होते. भांग. शंकराला भांग हा खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकतात. असे केला केल्यास जीवनातून नकारात्मक आणि वाईट सावली निघून जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.